दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. यानिमित्त नेते मंडळी महाराष्ट्रभर दौऱ्यावर आहेत. त्यातच आता चर्चा रंगली आहे ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार सुप्रिया सुळे व शरद पवार यांच्या गुप्त भेटीची. नमो रोजगार मेळाव्या दिवशी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार सुप्रिया सुळे व शरद पवार यांच्यात रात्री गुप्त बैठक झाली अशी चर्चा सध्या रंगली आहे. तीन मार्च रोजी बारामतीमध्ये नमो रोजगार मेळावा होता आणि याच मेळाव्याच्या रात्री यांच्यामध्ये गुप्त भेट झाल्याची चर्चा सर्वत्र आहे. मात्र यावर खासदार सुप्रिया सुळे यांनी स्पष्टीकरण दिले. नेमक्या काय म्हणाल्या खासदार सुप्रिया सुळे, पाहुयात.
नाही, मी साडे नऊ नाही पावणे दहाला मी लाट्यातून निघाले.
साडे हा.
बरोबर पावणे दहा वाजता मी लाटेत होते, बरोबर?
बारामतीत तरी आठ वाजेपर्यंत.
बारामती नाही, मी लाट्यात सा पावणे दहाला होते. आपण लाईव्ह केलं होतं का अं, लाट्यात पावणे दहा?
लाईव्ह केलं होतं, आई साहेबांचं दर्शन दर्शन घेतलं.
आई साहेबांचं दर्शन मी साडे नऊ पावणे दहाला, त्याच्यानंतर घरी गेलो आपण.
हो.
मग माझा चष्मा मंदिरात राहिला, त्याच्यामुळे मी आणि थांबले दहा मिनिटं.
राहिला होता म्हणून
म्हणजे मला लाट्यातून निघायला दहा तरी वाजले असतील, दहा सव्वा दहा झाले होते, करेक्ट.
दहा सव्वा दहा झाले होते.
आणि माझं तुम्हाला माहिती आहे, माझं सगळं लाईव्ह फेसबुक सगळ्यावर असतं.
Bureau report, Daksh news, Nashik.